दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. एका बाजूला प्यायला पाणी नाही तर दुसरीकडे हक्काचे पाणी सिंचनासाठी दिलं जात आहे. ही अत्यंत अमानवीय बाब आहे, असे ठणकावत सिन्नर तालुक्याला होणारा पाणी पुरवठा वळवण्यात येत असल्याबद्दल खासदार राजाभाऊ वाजे आक्रमक झालेत. सिन्नर तालुक्यात अजूनही टँकरने पाणी पुरवठा होत असताना तिथल्या पाण्याचा सिंचनासाठी वापर केला जात असल्याचे समोर आल्याने वाजेंनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना कठोर इशारा दिलाय. मला काय करायचं ते करायला लावू नका, असा गर्भित इशारा देत त्यांनी पाणी प्रश्नावर आपला रुद्र अवतार दाखवलाय. जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील गावाचं पाणी पश्चिमेकडे वळवण्याचा डाव उधळून लावण्याचा इशारा देताना त्यांना सिंचनासाठी पाणी आणि आम्हाला प्यायलाही नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik, Sinnar.